देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. ही विदा करंदीकर यांच्या कवितेतली ओळ तुम्ही ऐकली असेलच. या ओळीचा अर्थ असा होतो, नेहमी दुसऱ्याने काहीतरी देण्याची वृत्ती असली पाहिजे. घेणाऱ्या व्यक्तीने एक दिवस काहीतरी देण्याची वृत्तीही आत्मसात केली पाहिजे. हीच वृत्ती होती शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची. आपल्या उभ्या आयुष्यात बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रासाठी झिजताना, मराठी माणसाच्या अस्मितेसाठी झगडताना कधीही आखडता हात घेतला नाही. ज्या बाळासाहेब ठाकरेंचा प्रेमळ धाक, प्रेमळ वचक संपूर्ण महाराष्ट्रावर होता, ते बाळासाहेब आज महाराष्ट्राच्या विचारधारेतूनच संपतायत का, असा दुर्दैवी प्रश्न आज मनात निर्माण होतोय. सगळ्याच समाजसुधारकांप्रमाणे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत झालं तेच आज मराठी माणूस बाळासाहेबांच्या बाबतीत करताना दिसतोय. जयंती, पुण्यतिथी हे सगळं अगदी जोरात साजऱ्या करायचं, पण त्यावरूनच फक्त राजकारण करायचं आणि तो दिवस सरला की आपल्या नेत्याच्या विचारधारेला आणि त्याच्या फोटोला परत आहे तिथं नेऊन ठेवायचं. हेच काय ते सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. राजकारण हे समाजकारणासाठी करणारे नेते मंडळीच महाराष्ट्राच्या राजकारणाचे खरे उपासक होते. मात्र ज्यांच्याकडून धडे गिरवले त्यांनी स्थापन केलेल्या शिवसेना या नावालाच आज इथल्या गलिच्छ राजकारणाने संपवून टाकले आहे. खरं तर शिवसेना कधीच संपू शकत नाही, पण ती मात्र आता इतिहास जमा झाली आहे एवढं मात्र नक्की. आता शिवसेना फक्त नाव आहे, त्यात असणारं लौकिक बाळासाहेबांबरोबरच केव्हाच निघून गेलंय. इतक्या उलथापालथी शिवसेनेमध्ये झाल्या. बाळासाहेब रक्तात नसले तरी श्वासात आहेत, त्यामुळे शिवसेना आमचीच. बाळासाहेब रक्तातही आहेत आणि श्वासातही आहेत, त्यामुळे खरी शिवसेना आमचीच असं म्हणणाऱ्यांनी एकदा बाळासाहेबांनी निर्माण केलेल्या शिवसेनेचा इतिहास बघावा. मग काय ते उमजेल त्यांना शिवसेना, मग काय ते उमजतील त्यांना बाळासाहेब. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात Linelight Creative Studio. हा सगळा शब्दांचा अट्टाहास बाळासाहेबांनी निर्माण केलेल्या शिवसेना या शब्दाकडे लक्ष केंद्रित करतो. कारण काय तर सध्या महाराष्ट्रात शिवसेनेच्या झालेल्या वाटाघाटीनंतर खरी शिवसेना कुठे आहे असा प्रश्न आपसुकच मनात येतो. म्हणूनच या शिवसेनेचा आज इतिहास शोधण्याची वेळ आली आहे. मार्मिकमधील धारदार लेखणीने, चपलक व्यंगचित्राने, मैदानी सभांमधील भाषणांनी आणि व्याख्यानांमुळे मुंबईतील मराठी भाषिक लोक बाळासाहेब ठाकरेंच्या भोवती गोळा झाले होते. भेटायला येणाऱ्या लोकांपैकी काही लोक पक्ष स्थापनेचा सल्ला देत असत, परंतु हा सल्ला बाळासाहेबांनी जुगारून लावला. मात्र मराठी जनतेचा आग्रह आणि प्रबोधनकारांचा सल्ला विचारात घेऊन बाळासाहेब म्हणाले, लोकांना आपण नक्की एकत्र करूया, परंतु पक्ष काढून नाही तर संघटना काढून. मराठी माणसाची, मराठी हिताची रक्षण करणारी संघटना काढूया. त्यानंतर संघटना काढण्याचं नियोजन झालं. तिला प्रबोधनकारांनी स्वतःहून नाव सुचवलं, शिवसेना, शिवाजीची सेना.
त्यानंतर लगेचच एकोणावीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी प्रबोधनकार ठाकरे यांच्या खोलीत अवघ्या अठरा जणांच्या उपस्थितीत नारळ फोडले गेले आणि शिवसेनेची स्थापना करण्यात आली. महाराष्ट्रातील स्थानिक लोकांच्या अधिकारांचा लढा उभारण्यासाठी शिवसेनेची स्थापना करण्यात आली होती. शिवसेनेच्या स्थापनेच्या वेळी भूमिपुत्रांची संघटना असा नारा बाळासाहेब यांनी दिला होता. तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा झाला. यात प्रबोधनकार ठाकरे यांनी हा बाळ मी आज तुम्हाला दिला आहे असे उद्गार काढले. एकोणावीसशे सत्तरच्या काळात शिवसेनेला अतिशय मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मिळाली. शिवसेनेने एकोणीसशे सदुसष्ट साली ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश केला. एकोणावीसशे एकाहत्तरला शिवसेनेनं पहिल्यांदा निवडणूक लढवली, तेव्हा मात्र त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नव्हता. एकोणावीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीत शिवसेनेचा पहिला खासदार निवडून आला. शिवसेनेनं सुरुवातीच्या काळात काँग्रेसशी मैत्री केली होती. एकोणावीसशे ऐंशी साली काँग्रेसला मदत केल्याबद्दल शिवसेनेला विधान परिषदेवर दोन जागा देण्यात आल्या होत्या. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली शिवसेनेने पहिल्यांदा भाजपसोबत युती केली, मात्र काही कारणास्तव ती तुटली सुद्धा. तेव्हा कमळाबाई आम्हाला सोडून गेल्या अशी प्रतिक्रिया बाळासाहेबांनी दिली होती. एकोणावीसशे एकोणनव्वद साली भाजप आणि शिवसेना पुन्हा एकत्र आले. त्यानंतर ही युती सुमारे पंचवीस वर्ष टिकली. एकोणावीसशे पंच्याण्णव साली भाजप आणि शिवसेनेची पहिल्यांदा महाराष्ट्रात सत्ता आली आणि शिवसेनेचे मनोहर जोशी हे युतीचे पहिले मुख्यमंत्री झाले. दोन हजार तीन साली महाबळेश्वर येथे झालेल्या अधिवेशनात शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांची निवड करण्यात आली. त्यानंतर पुढच्याच वर्षी नारायण राणे यांनी तर दोन हजार पाच साली राज ठाकरे यांनी पक्ष सोडला. त्यानंतर होत गेलेल्या अनेक मुंबई महानगरपालिका निवडणुकांमधून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब होत गेला. याच अधिवेशनात शेवटच्या दिवशी राज ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या अनुपस्थितीत कार्याध्यक्ष पदासाठी उद्धव ठाकरे यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. ह्या प्रस्तावावरती सगळ्यांचा शिक्कामोर्तब होऊन उद्धव ठाकरे कार्याध्यक्ष झाले. मात्र यानंतर बाळासाहेबांनी सगळ्यांवर रागही काढला. एक सभा घेत त्यांनी हे कसं झालं या बाबतीत शिवसैनिकांना जाणीव करून दिली. त्यावेळी ते परखड शब्दात म्हणाले, मी उद्धवला तुमच्यावर लादलेलं नाही. शिवसेना हा पक्ष घराणेशाहीचा नाही तर तो लोकशाहीचा आहे. अशा शब्दात त्यांनी शिवसैनिकांना संबोधन करत त्यामुळे त्यांच्यावर होणारे घराणेशाहीचे आरोप फेटाळून लावलेत. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे सर्व सूत्रे आली. सामनाचे संपादक म्हणून त्यांनी कामास सुरुवातही केली. दोन हजार चौदा साली भाजप आणि शिवसेनेने विधानसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या लढल्या. यानंतर ते पुन्हा एकत्र आले. महाराष्ट्रावर पाच वर्ष त्यांनी राज्य केलं. त्यानंतर दोन हजार एकोणावीस साली शिवसेना आणि भाजप यांची युती निवडणुकीनंतर पुन्हा तुटली.
ती आता कधीही न जुळण्यासाठीच. निवडणुकीच्या राजकारणात प्रवेश न करता कोणतेही पद घेणार नाही अशी भूमिका घेणाऱ्या घराण्यातील दोन नेते म्हणजेच त्यांचा मुलगा आणि नातवंडाने विधिमंडळात प्रवेश केला. आदित्य ठाकरे वरळी मतदारसंघातून निवडून आले, ते राज्याचे पर्यटन मंत्री झाले. तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे विधान परिषदेत निवडले गेले आणि दोन हजार एकोणावीस नंतर शिवसेनेची सारी समीकरणं बदलली गेली. राजकारणात प्रसंगी वेगळे निर्णय घ्यावे लागतात हे सर्वश्रुत आहे. मात्र उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर सगळ्यांना आश्चर्याचा धक्का देत ज्यांच्या विरुद्ध हयात असताना बाळासाहेबांनी लढा दिला त्याच काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत हात मिळवणी केली आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर शिवसेनेचं काय झालं हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर प्रत्यक्षात आहेच. बाळासाहेबांनी घडवलेला शिवसैनिक जो शिवसेनेचा खरा कार्यकर्ता आहे तो मात्र या दोन गटांमध्ये गुरफटून गेलाय. म्हणूनच बाळासाहेबांच्या तळागाळातल्या शिवसैनिकांनाही आज प्रश्न पडलाय की नेमकी खरी शिवसेना आहे कुठे, नेमकी बाळासाहेबांची विचारधारा आहे कुठे? खरंच आज शिवसेनेचे दोन तुकडे होताना बाळासाहेब असते तर? आज शिवसेना नाव तर आहे पण विचारधारा हरवली. आज कुठे का होईना शिवसेनेचा धनुष्य बाण तर आहे पण त्याचं निशाण साधण्याचं कौशल्य ते मात्र हरवलंय. आज शिवबंधन तर आहे पण त्याच्या गाठी ह्या सैल झाल्या आहेत. आज बाळासाहेब यांचा चेहरा तर आहे मात्र त्यांचा बाज शिवसेनेने हरवलाय. खरंच शिवसेना हरवली आहे? सामान्य शिवसैनिक आज फक्त एकाच शोधात आहे, नेमकी खरी शिवसेना आहे कुठे? तुर्तास आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.